नमस्कार, मी Mandar Musale, WeRmore Solution Private Limited कंपनीचा हॅप्पी कस्टमर आणि हॅप्पी डिस्ट्रीब्युटर. आज मी आपल्या प्रोडक्ट संदर्भातला माझा स्वतःचा अनुभव शेअर करतो आहे. मला गेली जवळजवळ 3 ते 4 वर्ष मायग्रेनचा त्रास होता आणि बरेच डॉक्टर झाले, उपचार करत होतो, पण मला काही फरकच पडत नव्हता. आणि मी स्वतः नाट्य कलाकार असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी नाटकाचे दौरे, मुंबईमध्ये नाटकाचे प्रयोग व्हायचे आणि त्या प्रयोगादरम्यान अक्षरशः माझं डोकं इतकं दुखायचं की मला प्रचंड त्रास व्हायचा आणि मी अक्षरशः आपला पेन किलर खाऊन तो त्रास सहन करत होतो आणि मग पूर्ण शो करत होतो. त्यानंतर आपल्या कंपनीच्या आमच्या लीडर प्राजक्ता सावंत मॅडम यांनी मला आपल्या कंपनीचं हेल्थ फोर्स आणि अल्कोरिच या दोन टॅबलेट घ्यायला सांगितल्या आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी या दोन्ही कॅप्सूल रोज घ्यायला लागलो आणि आज मी जवळजवळ मायग्रेनच्या आणि सायनसच्या त्रासापासून पूर्णपणे मुक्त झालो. आपल्या कंपनीचे CMD विकास गोपाळ सर आणि MD Priya Kad madam यांनी खूप मोठा प्लॅटफॉर्म तर आपल्याला दिलाच आहे, पण यांनी आपल्या तब्येतीची काळजी पण घेतली आणि आपल्यासाठी उत्कृष्ट प्रोडक्ट जे मार्केटमध्ये घेऊन आले त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.